फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघातून मला महाविकास आघाडीतून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ती माझी निश्चितही झालेली आहे. सर्वप्रथम शरदचंद्र राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रमुख शरद पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे राहुलजी गांधी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे युवक प्रमुख आदित्यजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष संकपाळ साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार विनायकजी राऊत साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर जिल्ह्याचे संपर्क शिवसेनेचे नेते अरुणभाई दुधवडकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माजी आमदार, कुडाळचे माजी आमदार वैभवजी नाईक साहेब, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाध्यक्ष संदेशजी पारकर, राष्ट्रीय काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष इर्शादभाई शेख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे युवकचे जिल्हा प्रमुख सुशांतजी नाईक साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष सतीशजी सावंत साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या आमच्या संपर्क राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या अर्चनाताई घारे घारे परब, या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला हे महाविकास आघाडीचं फोंडा जिल्हा परिषदेतून तिकीट जाहीर झालं आणि ते कालच छाननीमध्ये माझा अर्ध अर्ज वैध ठरला. हे सगळं करत असताना जीप मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून होण्यासारखी असलेली कामं झालेली नाहीत. प्राधान्याने ह्या मतदारसंघामध्ये पिण्याचा प्रा पाण्याचा प्रश्न जटिल आहे, नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न खूप मोठा आहे, क्रीडांगण कुठे नाही दिसत आहे, विरंगुळा केंद्र कुठे नाही आहे, खड्डेमय सगळे रस्ते आहेत, काही दुर्गम भागात स्ट्रीट लाईट नाही आहे, महिलांचे मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत, महिला बचत गटांचे प्रश्न आहेत, मुलांना प्रशिक्षण असं क्रीडांगण, क्रीडा संकुलन, प्रशिक्षण केंद्र अशी कुठलीच गोष्ट या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघात नसल्यामुळे मी प्रामुख्याने या जिल्हा परिषद मतदारसंघासाठी आमचे जिल्हा अध्यक्ष यांच्याजवळ मी माझी उमेदवारी मागितली होती. शरद पवार पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष अमितभाई सामंत यांनी मला माझ्या वाढदिवसाला शब्द दिला होता की अनंत, तुम्हाला महाविकास आघाडीतून हा फोंडा विभाग सोडण्याची जबाबदारी माझी आणि तुम्ही महावि फोंडा जीपसाठी प्रयत्न करा. जवळ सोळा वर्ष सतरा वर्ष आली या मुंबई सोडल्यानंतर फोंडा विभागात नवीन कुर्ली या ठिकाणी मी विस्थापित झालो. दोन हजार दहाला मी या नवीन कुर्ली गावाचा विकास समितीचा अध्यक्ष झालो. गेल्या अडीच तीन वर्ष कणकवली तालुक्याचा मी शरद पवार पक्ष पक्षाचा कणकवली तालुकाध्यक्ष म्हणून काम करतो. त्याच्या आधी पाच वर्ष मी शरद पवार पक्षांचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. या लो त्या माध्यमातून मला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली. मी गेले पस्तीस वर्ष समाजसेवेत काम करत असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले सोळा सतरा वर्ष मी कंटिन्यू समाजसेवा म्हणून काम केली. सत्तेत नसताना, सत्तेत असताना, सत्ता किती दोन अडीच वर्ष होती आमच्याकडे, पण सत्तेत नसताना मी लोकांच्या सेवा करण्याचा प्रयत्न कधीच सोडला नाही. हे काम करत असताना अनेक अडीअडचणी आल्या, त्यांना सामोरे गेलो. अनेक केसेस झाल्या माझ्यावर, अनेक वाईट प्रसंग आले माझ्यावर. कुठल्याही केसेसमध्ये संबंध नसताना मला अडकवण्यात आलं. अक्षरशः गेल्या विधानसभेला विरोधात काम केल्यामुळे मला हद्दपार सुद्धा झाली. तरीसुद्धा मी न डगमगता परत माझं काम मी आल्यानंतर चालूच ठेवलं. आज जी फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघाची अवस्था आहे एकदम वाईट म्हणजे वाईट परिस्थिती आहे.
मला कोणावर आरोप करायचे नाहीत आणि मी करणारही नाही, पण जीप प्रभागातले, फोंडा जीप प्रभागातले प्रश्न सुटलेले नाहीत हे मी आवर्जून मांडणार. अनेक ठिकाणचे रस्ते, गढूळ पाणी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगली नाही, पाण्याची शुद्धीकरण यंत्रणा नाही. मी पहिली प्रायोरिटी माझी फोंड्यात शुद्ध पाणी देण्याची असेल. या जिल्हा परिषद मतदारसंघातनं महाविकास आघाडीतनं माझ्या खाली दोन शिवसेनेचे पंचायत समितीला उमेदवार आहेत आणि जिल्हा परिषदेसाठी मी तुतारी घेतलेला माणूस या चिन्हावर उभा आहे आणि खालचे दोन आहेत उमेदवार पंचायत समितीला, ते मशाल चिन्हावर उभे आहेत. या मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, या सगळ्या मतदारांना माझं कळकळीची विनंती आहे, मला एक संधी द्या, मी त्या संधीचं सोनं करून दाखवीन आणि मला बहुमताने विजयी करा. तुमच्या शिल्लक राहिलेल्या सगळ्या प्रश्नांसाठी, जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालून, सत्ताधाऱ्यांच्या मागे लागून, माझ्या महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या मागे लागून शंभर टक्के ह्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न करीन, एवढंच मी सांगतो.